देवाच्या दारी आले, देवाच्या दारी आले. माऊली कोण आहे का घरात? कुठे गेली माऊली?
माऊली गेल्यात बाहेर.
अरे तुझ्या ओठात राग आहे पण पोटात राग नाही. या घरानं लोकांसाठी फार केलं पण स्वतःसाठी काय केलं नाही. तुम्ही सगळ्यावरती जीव लावला पण तुमच्यावर जीव कुणी लावला नाही माऊली. या माऊलीनं कधी आम्हाला रिकाम्या हाताने या घरातनं पाठवलं नाही, आणि आता कसं तुम्ही असं बोलता आम्हाला? ही आमची वारी वर्षातून एकदा असते बाळ.
आपण आत यावं.
चला माऊली चला.
चहाच बघते. बसा महाराज, चहा आणते.
आण माऊली आण. गेल्या सालाला कुटुंबाला फार त्रास झाला, भाऊबंधांनीही पण त्रास दिला, दवाखाना मागे लागला होता, पण माऊलीच्या पुण्यामुळे तुमची भक्ती फळाला आली. तुळजापूरला एकदा जाऊन या, देवीचं दर्शन घेऊन. मित्रांपासून सावध राहा. थोरला बंधू त्याला जरा सांभाळायला पाहिजे, धोका आहे त्याच्या जीवाला. तुमच्या पोटात राग नाही, ओटात राग आहे, त्यामुळे माणसं दुरावत्या. पण हे माऊलीनं सगळ्यांना सांभाळलं बघा, सगळ्यांना सांभाळलं. आमची झोळी कधी रिकामी ठेवली नाही त्यांनी बघा. देवाच्या मनासारखं तुम्ही कराल, देव तुमच्यासाठी सगळं काय करेल. म्हणून मी सांगतो जरा ऐका, काय असतंय पिंगळ्याचं मागणं, काय काय पिंगळ्याचं मागणं नसतंय. या घरामध्ये एक मोठा प्रश्न येणार आहे, मोठा संकट येणार आहे, आणि त्यातून सावरायसाठी मी सांगतो ते उपाय तुम्हाला करायला पाहिजे बघा. तुमचा विश्वास असो नसो पण हे करायला पाहिजे. फार काय खर्च नाही, पाच नारळाचे पैसे द्या. येत्या पौर्णिमेनंतर तुमचं सगळं प्रश्न सुटतील, घरातला वादविवाद सगळा संपेल. पण सावध राहा, मित्रापासून धोका आहे. कुणाला जवळ करायचं हे लक्षात ठेवा. तुमची नजर चांगली आहे, तुमच्याकडे बघणाऱ्याची नजर चांगली नाही, म्हणून सावध राहा, दुसरं काही नाही. आणि दारात आलेल्या अतिथीला परत पाठवू नका. पाच पौर्णिमा करा.
होय महाराज.
तुळजापूरला मात्र जाऊन या माऊली, तुळजापूरला जाऊन या.
होय महाराज, आपण म्हणाल तसं आम्ही करू. आलेच. नमस्कार करते महाराज.
आशीर्वाद आहे माऊली तुम्हाला, आशीर्वाद आहे तुमच्या घराला.